औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याचं काम विद्यापीठाच्या उपकेंद्रात व्हावं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये कौशल्य शिक्षणाला दिलेलं प्राधान्य हे विचारात घेऊन औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असलेलं मनुष्यबळ निर्माण करण्याचं काम विद्यापीठाच्या उपकेंद्रातून व्हावं अशी अपेक्षा राज्याचे महसूल तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर येथील उपकेंद्राचं उद्घाटन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र विखे पाटील, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य या प्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात पालकमंत्री विखे पाटील म्हणाले, अहमदनगर इथं उपकेंद्र व्हावं यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना अनेक वर्षानंतर यश आलंय. या केंद्रासाठी पुढाकार घेणाऱ्या सर्वांचंच अभिनंदन करून उपकेंद्र आता अहमदनगर इथं सुरू झाल्यानं अधिकची जबाबदारी वाढली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं दिलेल्या नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याचं मोठं आव्हान आपल्या सर्वांपुढे आहे. यासाठी आता विद्यापीठाबरोबरच महाविद्यालयांनी पुढाकार घेण्याचं आवाहन त्यांनी केलं.
व्यासपीठ नाही तरी कोण प्रधानमंत्री होणार आहे? अरे मग मोठ्याने सांगा ना. एक बार फिर, एक बार फिर. आणि त्या मोदी साहेबांच्या पुण्यातून हे काम चालू आहे सगळे. तर आपल्याला लाज वाटते का काम नाव घ्यायला? विद्यापीठ काही त्यापेक्षा वेगळं नाही आहे, काही अस्पृश्यता नाही त्या काही. त्या दृष्टीने मला वाटतं ग्रामीण आणि शहरी भागाच्या या सगळ्या ज्या व्यवसायामध्ये आता सगळ्यात मोठं तर मी आज खरं फोरमून बोलायला बोलणार नव्हतो, पण आहे कुलगुरू आहे, सगळे मंडळी आहेत, त्यांची ऐकण्याची तयारी म्हणून बोलतो. त्या कोचिंग क्लासच्या लोकांनी धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे आमच्या गावातली मुलं औरंगाबादला गेली, दोन दोन लाख रुपये भरताय. किती मुलं कोट्याला गेली, किती मुलं कोट्याला जाऊन आत्महत्या केल्या काही मुलांनी. कोटा सोडून दे दोन मिनिटं, पण महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये किती कोचिंग क्लासेस आहे. मी ज्यावेळी शिक्षण मंत्री असताना बराच प्रयत्न केला की बंद करून टाकू, दुकानं उघडली सगळी, होलसेलमध्ये चालू आहे ती. आपल्या कुलगुरू साहेब, आपल्याकडे काही महाविद्यालय जे आपण मंजूर केले राज्य सरकारनं, ते कोचिंग क्लासला चालवायला दिलेले आहेत.
ते केवढं मोठं अपयश आपले. ताबडतोब त्यांच्या मान्यता रद्द केल्या पाहिजे. हा काय बाजार नाही आहे. ज्या हेतूकरता आपण आठ कॉलेजची परवानगी दिल्या त्यातून गुणवत्ता आधारित त्या शिक्षण झाल्या पाहिजे. आमचे मुलं उद्याचे स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी टिकले पाहिजे, तसा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आपण निर्माण करू शकलो पाहिजे. कोचिंग क्लासचा पेव फुटलंय, कोचिंग क्लासचा या ठिकाणी विस्तार होतोय, हे आपल्या शैक्षणिक उपक्रमाचा व्यवस्थेचं मोठं अपयश आहे. मी स्वतः अपयश आहे, भागीदार आहे. माझ्या शिक्षण संस्थेतील मुलं जर कोचिंगला जात असतील खाजगी, हे माझं अपयशच आहे ना. याच्यात आम्ही कुठेतरी चुकतो, आमच्या लोकांना नियंत्रण ठेवण्यामध्ये आम्ही कमी पडतो. बऱ्याच ठिकाणी प्राध्यापक सकाळी कॉलेजला शिकवतात, संध्याकाळी कोचिंग क्लासला जातात शिकवायला. त्या मुलांना सांगतात तुला पास व्हायचं ना, मग तुझ्या कोचिंग क्लास जॉईन हो. बरोबर आहे की नाही? हो का नाही? हे सगळं सगळं माहिती नाही, धंदा झाला. या दृष्टीने मला वाटतं तुम्ही काम करण्याची आवश्यकता आहे. बस आपला अधिक वेळ घेत नाही, खरं म्हणजे पुष्कळ बोलण्यासारखं आहे, परंतु विद्यापीठाच्या या उपकेंद्रातून मला वाटतं पारंपरिक व्यवस्थेमध्ये काम करण्यापेक्षा आजच्या काळाची गरज ही कौशल्य विकास योजनेची आहे. त्या कौशल्य विकास कार्यक्रमातून तुम्हाला जे करणं शक्य ते करा. आम्ही सगळी मदत करायला तयार आहोत कुलगुरू साहेब. आपल्याला हे सेंटर, हे सेंटर जे आहे सेंटर फॉर एक्सलन्स झालं पाहिजे कौशल्य विकास कार्यक्रमासाठी. राजू पाटील, राजेंद्र विखे पाटील म्हटलं आम्हाला दोन इलेक्ट्रिक बसेस द्या, पाच कोटी द्या, त्या दोन्ही त्यांच्या मागणी मी मंजूर करतो आज या ठिकाणी, काय अडचण नाही आहे. खरं म्हणजे इथं इथं तिथे एक स्ट्रीट लाईट टाकली पाहिजे, त्याला किती पैसे लागतील पा ते पण ते पैसे देऊन टाकतो, म्हणजे स्ट्रीट लाईट मुलं अंधारात येणार नाही. मी आता इथं पाहिलंय, तो रस्ता दुरुस्त करावा लागेल. कलेक्टर साहेब कोणत्या इथं आमचे पालवे साहेब आहेत.
कार्यक्रम आहे असं मला वाटतं. मुद्दामून मी हेही सांगतो की या जमिनीचं हस्तांतर होऊन जवळपास मला वाटतं पंचवीस वर्ष झालेले होते आणि लोकसभेला जाण्यापूर्वी हा शब्द आपण या परिसरातल्या जनतेला दिला होता की जे काम मागच्या पंचवीस वर्षामध्ये होऊ शकलं नाही ते खासदार झाल्यानंतर मी करेल. आणि दोन वर्षापूर्वी माननीय कर्डिले साहेबांच्या पुढाकाराने नुसतं भूमिपूजन आपण माननीय पालकमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांच्या हस्ते नुसतं केलं नाही, पण युनिव्हर्सिटी ऑफ पुण्याच्या सर्व सन्मान्य बांधकाम विभाग आणि माननीय नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील साहेबांचे मनापासून आभार मानतो की मला वाटतं की या परिसरामधली अशी पहिली इमारत असेल जिचं नारळ आणि उद्घाटन हे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून मी या तालुक्याच्या आणि या भागातल्या परिसरातल्या जनतेला आवर्जून सांगतो की जो शब्द आपण देतो.
आज शिक्षणाच्या सर्व परिभाषा बदलल्या आहेत. एकाच वेळी अनेक विद्याशाखांचं ज्ञान संपादन करण्याची प्रक्रिया गतीनं पुढे जातीये. यामध्ये पुणे विद्यापीठालाही मागं राहून चालणार नाही, कारण बी ए बी कॉम सारख्या तत्सम पदव्या घेऊन विद्यार्थी आता स्पर्धेत टिकू शकणार नाहीयेत. यासाठी या पदवी शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना कौशल्य आणि तांत्रिक शिक्षणही कसं घेता येईल याचा विचार व्हावा असं सूचित करून पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की अहमदनगर इथं सुरू असलेलं हे उपकेंद्र कौशल्य शिक्षणाचं एक महत्त्वपूर्ण केंद्र ठरावं, यासाठी कौशल्य विकासाचे सर्व कोर्स तातडीनं सुरू करून विद्यार्थ्यांना संधी देण्याची व्यवस्था निर्माण करावी. विद्यापीठानं आता आपली व्याप्ती वाढवणं गरजेचं आहे, कारण यापूर्वी विद्यापीठं एका चाकोरीमध्ये अडकली गेली. A I C T, U G C सारख्या कमिट्यांच्या मार्गदर्शक सूचनांमुळं आजपर्यंत संस्था कार्यरत राहिल्या, परंतु आता या कमिट्यांचंच योगदान काय असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे, असं स्पष्ट करून याबाबत आता केव्हा तरी प्रधानमंत्र्यांसोबत आपण बोलणार असून जिल्ह्यामध्ये असलेल्या शैक्षणिक संस्थांची संख्या लक्षात घेऊन प्रत्येक जिल्ह्यात आता स्वतंत्र विद्यापीठ निर्माण करण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. शिक्षण व्यवस्थेमध्ये कोचिंग क्लासचा वाढलेला हस्तक्षेप हे व्यवस्थेचं अपयश आहे. या कोचिंग क्लासवर आपण कुठलंही नियंत्रण आणू शकलो नाही. महाविद्यालयात येणारा विद्यार्थी या कोचिंग क्लासकडे का वळाला याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. विद्यापीठाच्या विस्तारासाठी जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या माध्यमातून पाच कोटी रुपयांचा निधी तसंच ई बस उपलब्ध करून देण्याची केलेली मागणी पालकमंत्री विखे पाटील यांनी मान्य करून या उपकेंद्राकडं येणाऱ्या रस्त्यांचं रुंदीकरण आणि विद्युतीकरणासाठी मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपकेंद्राच्या इमारतीची निर्मिती ही स्वर्गीय दादा पाटील शेळके यांची स्वप्नपूर्ती असून पंचवीस वर्ष न सुटलेला हा प्रश्न हा मागील दोन वर्षात मार्गी लागला. या उपकेंद्राच्या इमारतीमुळं गावचे अनेक प्रश्नही मार्गी लागतील अशी ग्वाही त्यांनी दिली. याप्रसंगी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिनेट सदस्य सचिन गोरडे यांनी केलं.
त्यांनी आपल्या शॉर्ट नोटीसवर इथे यायचं आपल्याला कबूल केलं, तर विद्यापीठाच्या वतीने मी धन्यवाद देतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना साधारणतः महाराष्ट्रात ज्यावेळेला पंच्याहत्तर वर्षापूर्वी झाली त्यावेळेला भाषा, साहित्य, संस्कृती व इतिहास याचं संवर्धन करणे आणि त्याच्या विकासासाठी तसेच जगभरातील अद्ययावत विद्याशाखा आत्मसात करण्यासाठी झालेली आहे. आणि त्यापुढे लोकल ग्लोबल कनेक्ट सु सुस्थितीत पुढे नेणे हे आपले सर्वांचेच कर्तव्य आहे आणि हेच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विद्यापीठ यशस्वी झालेले आहे आणि या उद्दिष्टांना अधिक व्यापक पातळीवर पूर्ण करण्याचे माध्यम हे उपकेंद्र असेल असं मला वाटतं. उपकेंद्र ही महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतूद असली तरी मागील तीन दशकांपासून अधिक काळ विद्यापीठाने अशा प्रकारच्या उपकेंद्रांची उद्घोषणा करून आपल्या सर्वात समावेशक आणि लोकाभिमुख शैक्षणिक उपक्रमांना सुरुवात केलेली आहे. हे विद्यापीठ अनेक आघाड्यांवर व पातळ्यांवर द्रष्टे राहिलेले आहे. मागील सर्वच अधिकार मंडळांनी या विद्यापीठाला अधिकाधिक सर्वस्पर्शी आणि विस्तारित केले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सदस्यांचाही यात मोलाची कामगिरी आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था, महाविद्यालय, त्यांचे सर्व घटक आणि विद्यार्थी व सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींनीही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विस्तारात.
घटकातील विद्यार्थ्यांसाठी एक संधी उपलब्ध करून दिली. आजचा दिवस हा जिल्ह्यातील शिक्षकांच्या शिक्षका शिक्षणाचा प्रवासातील एक मैलाचा दगड ठरून अशी अपेक्षा आहे. विद्यापीठाच्या इमारतीचे उद्घाटन होताना मला गेले पंचवीस वर्ष जो संघर्ष आठवत आहे. काही लोकांनी हे होऊ नये म्हणून देव पाण्यात ठेवले होते, पण त्यांच्या विरोधामुळे हे उपकेंद्र साकारले असं मी मानतो. गावकऱ्यांना विनंती आहे, ही संस्था तुम्ही तुमची म्हणून मोठी करा. तुम्ही तुम्ही तुमच्या गावाचं भविष्य घडणार आहे. विद्यापीठाला विनंती आहे की ह्या उपकेंद्राला उपकेंद्राला विकासात गावकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग करून घ्यावा. शिक्षण संस्था ह्या विकासाच्या वाहक असतात, तसंच हे उपकेंद्र हे उपकेंद्र ठरावे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या उपकेंद्राच्या मा-, मागणीपासून जागा मिळेपर्यंत आणि बांधकाम पूर्ण होईपर्यंत.
करण्यासाठी संचालक सुद्धा नेमण्यात आले होते आणि प्रशासकीय काम या जिल्ह्याच्या ठिकाणी थोड्या प्रमाणात सुरू झाले होते. ही उपकेंद्रे दोन्ही जिल्ह्यातील संलग्नित महाविद्यालयांसाठी मोठी सोय ठरली होती आणि प्रशासकीय कामकाजाचे काही प्रमाणात विकेंद्रीकरण होऊन जिल्हा पातळीवर अनेक गोष्टींना गती मिळाली होती. परिणामी या जिल्ह्यातील विद्यापीठाची प्रतिमाही उजळ होण्यास मदत झाली होती. यानंतरच्या टप्प्यावर आज आपण उभे आहोत. अहमदनगर जिल्ह्यात उपकेंद्रासाठीची जागा बाबुर्डी घुमट या गावात उपलब्ध झाली. गेले पंचवीस तीस वर्ष आमच्या अनेक अधिसभा सदस्य, सिनेट सदस्य, प्राचार्य यांनी मोठ्या मेहनतीने या केंद्रासाठी खूप मेहनत घेतली. या गावात उपलब्ध झाल्यामुळे ग्रामपंचायत, स्थानिक नागरिक आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून उपकेंद्र इमारतीचा निर्मितीचा शुभारंभ झाला आणि आज ही इमारत पूर्ण झाली असून आपण या इमारतीच्या लोकार्पणासाठी जमलो आहोत. एखाद्या जागेचा भूगोल बदलायचा असेल तर शिक्षणाचे माध्यम अशा परिवर्तनासाठी मोठे कार्य करते.
अहमदनगरच्या दक्षिणेकडे हे गाव आहे आणि अहमदनगरपासून काही अंतरावर बाबुड या गावातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे उपकेंद्र असले तरी या उपकेंद्राच्या निमित्ताने अहमदनगर शहराच्या भौगोलिक विस्ताराचीही सुरुवात होते आहे. हा विस्तार केवळ भौगोलिक नसेल तर तो सामाजिक, सांस्कृतिक अशा मोठ्या प्रमाणावर असेल आणि या विकासात अहमदनगर येथील या विद्यापीठ उपकेंद्राचे योगदान मोठे असेल यात शंका नाही. या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी हे उपकेंद्र मोठी सुवर्णसंधी असणार आहे. हळूहळू पायाभूत सुविधा येत राहतील. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या केंद्राची पाठराखण होईल अशी खात्री बाळगायला काहीच हरकत नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अमृत महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची सर्वसमावेशक अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि या टप्प्यावर हे उपकेंद्र सुरू झाले हे खूप महत्त्वाचे आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे हे उपकेंद्र नवीन इमारतीत आज स्थलांतरित होत असले तरी मागील वीस वर्षाहून अधिक वर्षातील त्या त्या वेळेच्या वरस व्यवस्थापन परिषद, अधिसभा व इतर अधिकार मंडळातील अनेक मान्यवरांनी या उपकेंद्राची मुहूर्तमेढ रोवली होती.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.